नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Let's Conquer Maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवी विषय गणित पाचवं प्रकरण विस्तार सूत्रे यातील आपण ए वजा बी कंसाचा घन याचा विस्तार आपण पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ए अधिक बी कंसाचा घन, ज्या विद्यार्थ्यांना सराव संच 5.2 अभ्यास करायचा असेल, बघायचा असेल तर त्याच्यावरती व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आज आपण ए वजा बी कंसाचा घन हा विस्तार आपण पाहणार आहोत. तर ए वजा बी कंसाचा घन ए घन वजा 3 ए वर्ग बी अधिक 3 ए बी वर्ग वजा बी घन. याच्या आधी आपण ए अधिक बी कंसाचा घन या सूत्रावरचे उदाहरणं आपण सराव संच 5.2 मध्ये अभ्यासलेले आहेत. ए घन अधिक 3 ए वर्ग बी अधिक 3 ए बी वर्ग अधिक बी घन. विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही सूत्रांमध्ये थोडासा बदल आहे. काय बदल आहे तो आपण फक्त इथं बघूया. आता इथं ए वजा बी घनामध्ये सगळे ए घन, 3 ए वर्ग बी, 3 ए बी वर्ग, बी घन ही सगळी पदं समान आहेत, फक्त चिन्हांमध्ये बदल आहे. जेव्हा इथं ए अधिक बी म्हणजे इथं अधिक चिन्ह असतं तर सगळी पदं धन असतात, आणि जेव्हा इथं वजा चिन्ह असतं म्हणजे ए वजा बी कंसाचा घन असतो त्यावेळेस इथं पहिलं पद धन असतं, दुसरं ऋण असतं, तिसरं पद धन असतं, चौथं ऋण असतं. म्हणजे इथं एकानंतर एक धन ऋण चिन्ह येतात, धन ऋण धन ऋण. म्हणजे याप्रमाणे तुम्ही जर लक्षात ठेवलं तर तुम्हाला लक्षात ठेवणं सोयीचं होतं आणि आपलं सूत्र लवकर पाठ होतं आणि लवकर लक्षात राहतं. म्हणजे उदाहरण सोडवताना जर तुमचं चिन्ह चुकलं तर मात्र मग ते गणित पूर्ण चुकतं. म्हणून या ठिकाणी चिन्ह खूप महत्त्वाची आहेत. सगळी पदं आहे तीच आहेत सूत्रामध्ये, फक्त चिन्ह बदल आहे. तर मग आता घेऊया आपण या सूत्रावरची उदाहरणं. सराव संच 5.3. सराव संच 5.3. प्रश्न पहिला आहे, विस्तार करा.
पहिलं उदाहरण आहे त्यातलं 2m वजा 5 कंसाचा घन. 2m वजा 5 कंसाचा घन म्हणजे ए वजा बी कंसाचा घन हे सूत्र आपल्याला या ठिकाणी वापरावं लागणार आहे. मग ए घन वजा 3a वर्ग बी अधिक 3a b वर्ग वजा बी घन. धन ऋण धन ऋण याप्रमाणे चिन्हांचा क्रम लक्षात ठेवा. आता इथं आपल्याला उदाहरण सोडवायचं आहे ते 2m वजा 5 कंसाचा घन. आता सोडवूया या सूत्रानुसार. आता इथं ए म्हणजे 2m आणि बी म्हणजे 5. आता ए घन आहे म्हणजे 2mचा घन येणार. 2mचा घन वजा 3 ए वर्ग म्हणजे 2mचा वर्ग आणि बी म्हणजे 5 अधिक 3 ए म्हणजे 2m आणि बी म्हणजे 5चा वर्ग अधिक सॉरी वजा, इथं वजा आहे, वजा 5चा घन म्हणजे बी घन म्हणजे 5चा घन. फक्त ए बी याप्रमाणे या सूत्रानुसार तुम्ही किमती ठेवल्या की सहज आपल्याला उत्तर मिळतं. आता 2mचा घन, 2चा घन 8 आणि एमचा घन एम घन म्हणजे 2mचा घन येतो 8m घन वजा 3 गुणिले 2mचा वर्ग 4m वर्ग गुणिले 5 अधिक 3 गुणिले 2m गुणिले 5चा वर्ग 25 आणि वजा 5चा घन 125 बरोबर 8m घन. आता इथं संख्यांचा गुणाकार करूया आपण. 5 चोक 20, 20 त्रिक 60, 60 आणि हा एम वर्ग म्हणजे 60m वर्ग अधिक 25 दुणे 50 आणि 50 त्रिक 150 आणि इथं चल काय आहे एम म्हणजे 150 एम वजा 125 हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. म्हणजे 2m वजा 5 कंसाचा घन बरोबर 8m घन वजा 60m वर्ग अधिक 150m वजा 125 हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. दुसरं उदाहरण घेऊया. 4 वजा पी कंसाचा घन. आता ए वजा बी कंसाचा घन बरोबर विस्तार सूत्र आहे त्याचं ए घन वजा 3 ए वर्ग बी अधिक 3 ए बी वर्ग वजा बी घन. 4 वजा पी कंसाचा घन. आता इथं ए म्हणजे 4 आणि बी म्हणजे पी. मग ए घन म्हणजे 4चा घन वजा 3 ए म्हणजे 4 म्हणून 4चा वर्ग गुणिले बी म्हणजे पी अधिक 3 ए म्हणजे 4 आणि बी म्हणजे पी म्हणजे पीचा वर्ग वजा बी घन म्हणजे पीचा घन. आता 4चा घन म्हणजे 4 गुणिले 4 गुणिले 4, 4 चौक 16 आणि 16 चौक 64, 4चा घन येतो 64 वजा 3 गुणिले 4चा वर्ग 16 गुणिले पी अधिक 3 गुणिले 4 गुणिले पीचा वर्ग पी वर्ग वजा पी घन. आता गुणाकार करून बघा उत्तर काय येतं आहे. 64 वजा 16 त्रिक 48 गुणिले पी म्हणजे 48 पी अधिक 4 त्रिक 12 पी वर्ग आणि वजा पी घन. म्हणून 4 वजा पी कंसाचा घन याचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे 64 वजा 48 पी अधिक 12 पी वर्ग. पुढचं उदाहरण घेऊया. तिसरं उदाहरण 7x वजा 9y कंसाचा घन. मग ए वजा बी कंसाचा घन बरोबर ए घन वजा 3 ए वर्ग बी अधिक 3 ए बी वर्ग वजा बी घन. आता दिलेल्या उदाहरणाचा आपण विस्तार करूया. 7x वजा 9y कंसाचा घन. आता इथं ए म्हणजे 7x आणि बी म्हणजे 9y. मग ए घन म्हणजे 7xचा घन वजा 3 ए वर्ग म्हणजे 7xचा वर्ग गुणिले बी म्हणजे 9y अधिक 3 ए म्हणजे 7x आणि बी म्हणजे 9y, बी वर्ग आहे म्हणजे इथं 9 वायचा वर्ग करावा लागेल, वजा 9 वायचा घन. आता 7 एक्सचा घन, मग 7 गुणिले 7 गुणिले 7, 7 7 49. तुमचा वर्ग घन पाठ नसेल तर इथं गुणाकार करून आपण सोडवू शकतो. 49 गुणिले 7, 9 7 63, हातच्या आले 6, 7 चौक 28 आणि 6 34, म्हणजे 7चा घन आहे 343. 343 एक्स वर्ग वजा 3 गुणिले 7 एक्सचा वर्ग 49 एक्स वर्ग गुणिले 9 वाय अधिक 3 गुणिले 7 एक्स आणि 9 वायचा वर्ग 81 वाय वर्ग वजा आता 9 वायचा घन आपल्याला, मग नवाचा घन 9 गुणिले 9 गुणिले 9, नवा आता 9 गुणिले 9 81 गुणिले 9, 9 1 9, 9 8 72, म्हणजे 729, 729 वाय घन. आता इथं गुणाकार करूया. 343, सॉरी इथे एक्स घन पाहिजे, एक्स घन 343 एक्स घन वजा आता 9 त्रिक 27 गुणिले 49, म्हणजे 49 गुणिले 27 हा गुणाकार आपल्याला करावा लागेल. 7 नवे 63, आठच्या आले 6, 7 चौक 28 आणि 6 34, 7ने गुणलं म्हणून 0, आता दोनाने गुणायचं आहे. बे नवे 18, हातचा 1, बे चौक 8 आणि 1 9, तीनाशी 3, 8 आणि 4 12, हातचा 1, 9 आणि 1 10 आणि 3 13, म्हणजे 1323 गुणाकार आलेला आहे. 1323 एक्स वर्ग वाय अधिक 3 गुणिले 7 त्रिक 21 गुणिले 81, मग 81 गुणिले 21, 1 1 1, 8 1 8, 0, बे 1 बे, बे आठी 16, एकाशी 1, 8 आणि 2 10, हातचा 1, 6 आणि 1 7, एकाशी 1, म्हणजे 1701. 7 त्रिक 21 गुणिले 81चा गुणाकार आलेला आहे 1701, म्हणजे 1701 एक्स वाय वर्ग वजा 729 वाय घन.
म्हणून 7x वजा 9y कंसाचा घन बरोबर 343 एक्स घन वजा 1323 एक्स वर्ग वाय अधिक 1701 एक्स वाय वर्ग वजा 729 वाय घन. चौथं उदाहरण घेऊया, 58चा घन. आता 58च्या जवळची संख्या आपल्याला शोधावी लागेल. 58च्या जवळची संख्या येते 60. 58 म्हणजे 60 वजा 2, 60 वजा 2चा घन. याप्रमाणे आपल्याला सोडवावं लागेल. आता 60 वजा 2 म्हणजे ए वजा बी. आता ए वजा बीचा विस्तार आपल्याला माहिती आहे किंवा विस्तार सूत्र आपल्याला माहिती आहे की ए घन वजा 3 ए वर्ग बी अधिक 3 ए बी वर्ग वजा बी घन. मग आता 60 वजा 2 कंसाचा घन. आता 60 म्हणजे ए आणि 2 म्हणजे बी, याप्रमाणे आपल्याला सूत्रामध्ये किमती ठेवाव्या लागतील. तर ए घन म्हणजे 60चा घन वजा 3 ए वर्ग, ए म्हणजे 60, 60चा वर्ग गुणिले बी म्हणजे 2, तर कंसात टाका, गुणिले केलं तरी चालतं, अधिक 3 ए बी वर्ग म्हणजे 3 ए, ए म्हणजे 60 आणि बी वर्ग म्हणजे 2चा वर्ग वजा 2चा घन. ए वर्ग म्हणजे 60चा वर्ग वजा 3 गुणिले 60चा घन, 3 गुणिले 60चा वर्ग गुणिले 2 म्हणजे 3 ए वर्ग बी अधिक 3 गुणिले 60 गुणिले 2चा वर्ग म्हणजे 3 ए बी वर्ग वजा 2चा घन म्हणजे बी घन. आता याचा आपल्याला घन करावं लागेल, जिथं वर्ग आहे तिथं वर्ग करावे लागतील. आता 60चा घन म्हणजे 60 गुणिले 60 गुणिले 60, मग 60 गुणिले 60 आपण केलं तर 6 6 36 म्हणजे 3600 होतात. मग 3600 गुणिले 60 आपल्याला करावं लागेल 60चा घन करण्यासाठी. आता इथं आपण हे 3 शून्य आधी देऊन घेऊया आणि फक्त 6ने गुणलं की, किंवा तुम्ही हा एक शून्य दिला, 6ने शून्याला गुणलं 0, 6ने शून्याला गुणलं 0, 6 6 36, हातचे आले 3, 6 त्रिक 18 आणि 3 21.
2,16,000 वजा 3, आता 60चा वर्ग, 60चा वर्ग येतो 3600, मग 3 गुणिले 3600 गुणिले 2 अधिक 3 गुणिले 60 गुणिले 2चा वर्ग 4 वजा 2चा घन 8 बरोबर 2,16,000 वजा, आता इथं 3 दुणे 6 आणि 3600 गुणिले 6, 6 0 0 6 0 0 6 6 36, हातचे आले 3, 6 त्रिका 18 आणि 3 21, 21,600 हे याचं गुणाकार आलेलं आहे. आता इथं 3 गुणिले 60 गुणिले 4 म्हणजे 4 त्रिक 12, 12 गुणिले 60, 12 सक 72, 720. किंवा तुम्ही बाजूला हा गुणाकार करू शकता. 60 गुणिले 4 त्रिक 12 म्हणजे 60 गुणिले 12, 12 0 0 आणि 12 सक 72, 720 वजा 8. आता आपल्याला याची बेरीज वजाबाकी करावी लागेल. मग 2,16,000, आता इथे ह्या दोन धनांची बेरीज होते, ह्या दोन ऋणांची बेरीज, आणि मग ते तसं सोडवलं तरी चालेल, किंवा तुम्ही या संख्येतनं ही संख्या आधी वजा करा, कारण 2,16,000मधनं आपल्याला 21,600 वजा करायचे आहेत. इथं वजाबाकी आहे 0 0 10तनं, इथं शून्यातनं जात नाही म्हणून आपण 10 घेतो इथं, मग 10तनं 6 गेले 4, हातचा 1, 1 आणि 1 2, 6मधनं 2 गेले 4, तर इथं एकातनं 2 जात नाही म्हणून 11 घेतले, 11तनं 2 गेले 9, हातचा 1 इथं परत गेला आपण, 2तनं 1 गेला 1, म्हणजे 1,94,400 उत्तर आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मिळवायचे आहेत 720 किंवा 720मधनं 8 वजा करून तुम्ही तोंडी सोडवून जरी वजा बेरीज केलं तरी चालतंय. मग 720मधनं 8 गेले तसं करा, किंवा आधी 720 मिळवून घेऊया आपण तुमच्या लक्षात येण्यासाठी. इथं 0 2 7 आणि 4 11, हातचा 1, 4 आणि 1 5, 9 9 एकाशी 1, वजा 8. थांबा, आपण इकडे वजाबाकी करूया. 1,95,120 वजा 8, 10तनं 8 गेले 2, हातचा 1, दोनामधनं 1 गेला 1, एकाशी 1, पुढं काय वजाबाकीला संख्याच नाही आहे. पाचाशी 5, नवाशी 9, एकाशी 1, म्हणजे 1,95,112. 1,95,112 हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. हा कशाचा घन आहे तर 58चा घन बरोबर 1,95,112. म्हणजे जर तुम्ही 58 गुणिले 58 गुणिले 58 केलं तर हेच उत्तर येणार आहे. परंतु आपल्याला विस्तार सूत्राचा उपयोग करून सोडवा असा प्रश्न असल्यामुळे आपण याप्रमाणे त्याचा वर्ग घन किंवा काय सूत्र असेल त्याप्रमाणे ते वापरायचं आहे. पुढचं पाचवं उदाहरण घेऊया, 198चा घन. आता 198च्या जवळची संख्या आहे 200. 200मधनं 2 वजा केले की 198 होतात, म्हणून 200 वजा 2 कंसाचा घन. इथं ए वजा बी कंसाचा घन बरोबर ए घन वजा 3 ए वर्ग बी अधिक 3 ए बी वर्ग वजा बी घन. आता ए वजा बी उदाहरण आहे आपलं 200 वजा 2 कंसाचा घन. आता इथं ए म्हणजे 200 आणि बी म्हणजे 2, मग ए घन म्हणजे 200चा घन वजा 3 ए वर्ग म्हणजे 200चा वर्ग गुणिले बी 2 अधिक धन ऋण धन, चिन्ह इथं चुकू देऊ नका, चिन्ह नीट लक्षात ठेवा. 3 ए बी वर्ग, ए म्हणजे 200 आणि बी म्हणजे 2, म्हणून 2चा वर्ग वजा 2चा घन, कारण बी म्हणजे 2 आहे. मग आता इथं आपण 200चा घन म्हणजे 200 गुणिले 200 गुणिले 200 जर आपण असं केलं तर बेदुणे 4, 4 दुणे 8 असा गुणाकार होतो. आणि 200 गुणिले 200 4 शून्य आणि गुणिले 200 म्हणजे एकूण 6 शून्य येतील इथं.
म्हणजे 80 लाख वजा 3 गुणिले 200चा वर्ग म्हणजे बेदुणे 4. 200चा वर्ग करणं घन करणं एकदम सोपं आहे. बेदुणे 4 आणि 4 0. आता हे 4 0 6 0 कसं आले तर अगदी सोपं आहे बघा. 200 गुणिले 200 आपण केलं, बेदुणे 4 आणि हे 2 4 0 याप्रमाणे. आणि याला गुणिले आपण 200 केलं तर 4 दुणे 8 आणि हे 4 0 आणि हे 2 0 याप्रमाणे इथं आपण तोंडी सोडवू शकतो. अधिक 3 गुणिले इथं 3 गुणिले 200चा वर्ग केला, इथं गुणिले 2 गुणिले आधी 2 घ्या, नंतर पुढचं 3 गुणिले 200चा वर्ग 40,000 गुणिले 2 अधिक 3 गुणिले 200 गुणिले 2चा वर्ग 4 आणि वजा 2चा घन 8. तर 80 लाख वजा, आता इथं 2 आहे बघा, 3 दुणे 6 आणि 6 चौक 24. इथं आपण डायरेक्ट गुणाकार करू शकतोय, 3 दुणे 6 किंवा 3 चौक 12, 12 दुणे 24 आणि हे 4 0 आहे तसेच, कारण यांचा गुणाकार केला तर शून्याला कोणत्याही संख्येने गुणलं तर गुणाकार 0 येतो, म्हणून 3 दुणे 6, 6ने आपण शून्याला गुणलं 0, शून्याला गुणलं 0 आणि मग हे 4 शून्यांचा गुणाकार 0 येणार आहे आणि इथं 24 येणार आहे. आता इथं 3 गुणिले 200 गुणिले 4, मग 3 दुणे 6, 6 चौक 24 आणि हे 2 0 म्हणजे 2400 वजा 8. आता आपल्याला याचं वजाबाकी बेरीज करावी लागेल या संख्यांची. 80 लाख वजा 2,40,000, 0 0 0 0, 10तनं 4 गेले 6, हातचा 1, 2 आणि 1 3, 10तनं 3 गेले 7, 10चा परत केला आपण, 8तनं 1 गेले 7, म्हणजे 77,60,000 याचं उत्तर आलेलं आहे. यांची वजाबाकी त्याच्यामध्ये मिळवायची आपल्याला अधिक 2400.
0 0 4 4, 2 2, म्हणजे 4 अधिक 0 4, 2 अधिक 0 2 अशी बेरीज केलेली आपण, कारण शून्यामध्ये कोणती संख्या मिळवली किंवा कोणत्याही संख्येत शून्य मिळवलं त्याचं उत्तर तेच येतं. मग इथं 6 7 7 म्हणजे 77,62,400 इथपर्यंत उत्तर आलं आहे. आता वजा 8 करायचे आहेत आपल्याला. 10तनं 8 गेले 2, हातचा 1, 10तनं 1 गेले 9, हातचा 1, 4तनं 1 गेला 3. पुढं संख्या आहे तशाच येणार आहे 2 6 7 7 म्हणजे 77,62,392. हे सगळं आपण बेरीज वजाबाकी करून उत्तर आपल्याला मिळालेलं आहे 77,62,392 म्हणजे 198, 198चा घन आहे 77,62,392. याप्रमाणे विस्तार सूत्राचा उपयोग करून आपल्याला कोणत्याही संख्येचा घन करता येतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.